जे कारसेवक तिथं पोचले ते नशीबवान होते, पण जे तिथं कारसेवक पोचले नाही त्यांची जी अवस्था झाली ती फार दयनीय झाली.
हम्म. हम्म. हम्म.
काहींना परत पाठवलं गेलं, काहींना तिथं कैद करून ठेवलं. मैलोन मैल ते अंधारा रात्री डोंगर दऱ्या पार करत, रेल्वे रुळाचा मार्ग धरत ते असे अयोध्येकडे कूच करत होते. संघ सभास्थानी जे होते मंचावर ते सगळे सांगत होते की खाली उतरा, खाली उतरा,
हम्म.
पण कारसेवक त्यावेळेला ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हते.
हम्म.
डोक्यात एकच होतं की आता इथे आलेलो आहोत, आता हे उद्ध्वस्त करायचं. शेवटचा ढाचा पडला.
बर.
आनंद वाटला त्यावेळेला की आपण काहीतरी केले, माझ्या पिढीनं ढाचा तोडला. अभिमान आहे. ते म्हणतात ना फक्र आहे, आम्हालाही फक्र आहे की आम्ही तो ढाचा तोडला. या सगळ्या गडबडी दरम्यान मला इतकं मार मार मारलं, माझ्यावर वार झाले, भूल न देता मला टाके घातले गेले, माझ्या डोळ्यातनं कधी पाणी नाही आलं.
हम्म. हम्म.
पण ज्या वेळेला आईला बघितलं, बोक्सा बोक्षी रडत होतो मी.
बावीस जानेवारी देशभरातील लोकांच्या नजरा आहेत ते अयोध्येमध्ये, कारण याच दिवशी रामलल्ला जे आहेत ते भव्य दिव्य अशा मंदिरात विराजमान होणार आहेत. सहा डिसेंबर एकोणीसशे ब्याण्णव याच दिवशी अयोध्येमधील बाबरी मस्जिद ज्याला म्हणलं गेलं तो विवादित ढाचा पाडला गेला आणि तिथून सुरुवात झाली या मंदिर निर्माणाची. मात्र सहा डिसेंबरला नेमकं काय घडलं होतं, कारसेवकांनी नेमकं तिथं काय केलं आणि त्याच्यानंतर काय काय घडलं हे सर्व एक कारसेवकच सांगू शकतो. आणि यावर बोलण्यासाठी माझ्यासोबत आहेत ते पुण्यातील आमोद अग्निहोत्री, ज्यांनी त्यावेळी तिथं उपस्थित राहून कारसेवा केलेली आहे. त्यांच्याकडूनच जाणून घेऊयात नेमकं हा आजवरचा सर्व प्रवास कसा आहे. अ, आमोदजी, अ, पहिलं तर तुमचं स्वागत आहे द इरसालमध्ये.
धन्यवाद.
एकोणीसशे ब्याण्णव, सहा डिसेंबर एकोणीसशे ब्याण्णव म्हणजे असं बोललं जातं की साडेसातशे आठशे वर्ष रामललांना त्यांच्या मूळ जन्मस्थानापासून बाहेर राहावं लागलं.
बर.
देशभरात एक लाट उठली, लाखो कारसेवक अयोध्येत गेले आणि पुढे जे झालं ते आज प्रत्येकालाच इतिहास माहिती आहे. नेमकं त्या काळामध्ये काय वातावरण तयार झालं होतं?
ब्याण्णवची कारसेवा कशी झाली असं जर तुम्हाला विचारायचं असेल तर थोडी पार्श्वभूमी पण त्याच्या अगोदरची समजून घेतली पाहिजे.
बरं.
ब्याण्णवच्या कारसेवे अगोदर सगळ्यात मोठी आणि भयंकर अशी जी कारसेवा झाली ती एकोणीसशे नव्वद साली झाली. या नव्वद साली झालेल्या कारसेवेमुळं त्याचमुळं केवळ ब्याण्णवची कारसेवा यशस्वी झाली असं मी म्हणेन. कारण सांगतो.
नाही, पण त्यावेळेस तर असं झालं होतं की मुलायम सिंग म्हणले होते की परिंदे को भी पर नहीं मारने देंगे, गोळीबार झाला.
एक्झॅक्टली म्हणून तर म्हणलं तुम्हाला की जे karsevak तिथं पोचले ते नशीबवान होते, पण जे तिथं karsevak पोचले नाही त्यांची जी अवस्था झाली ती फार दयनीय झाली.
हम्म. हम्म. हम्म.
काहींना परत पाठवलं गेलं, काहींना तिथं कैद करून ठेवलं. मैलोन मैल ते अंधारा रात्री डोंगर दऱ्या पार करत, रेल्वे रुळाचा मार्ग धरत ते असे अयोध्येकडे कूच करत होते आणि पोलिसांच्या काठ्या खात होते.
हम्म.
वेळेवर जेवण मिळेल न मिळेल अशा अवस्थेत ते पायी खूप मैलोन मैल पायी ते अयोध्येला पोहोचण्याचा प्रयत्न करत होते, पण त्यांना मध्येच कुठेतरी अडवायचं आणि परत पाठवून द्यायचं.
हम्म.
मग वेळ मिळाला की परत हे karsevak अयोध्येकडे निघायचे, असं बरंच वेळ चाललं होतं.
हम्म.
पण मुलायम सिंगानं एक नोव्हेंबरला जे घाणेरडं कृत्य केलं कारसेवकांवर गोळ्या झाडण्याचं, त्याच्यामध्ये बरेच karsevak मारले गेले, पण त्यातलं प्रतिनिधी म्हणून म्हणाल तर आपण कोठारी बंधूंचं नाव घेऊ.
कोठारे बंधूंचं नाव घेतलं जातं. बरोबर.
कारण बघा ना, ते दोघं जण सख्खे भाऊ, जो सगळ्यात मोठा होता त्यातलं त्याचं वय वर्ष फक्त तेवीस आणि जो धाकटा होता त्याचं वय वर्ष एकवीस.
तेवीस.
काय त्या दोघांनी गुन्हा केला तर ते कारसेवेला निघाले. हा गुन्हा फार वाईट वाटतं यांचा. आणि धरून चला, शासनानं सांगितलं असेल शंभर karsevak मृत्युमुखी पडले, पण यातले बरेचसे karsevak असे आहेत की जे परत घरी आलेच नाही. माझ्या माहितीनुसार त्या सगळ्यांच्या सगळ्यांना जेव्हा मारलं गेलं असेल तेव्हा त्यांच्या कमरेला दोरी लावून त्या दोरीला दगड लावले आणि ते सगळं शरयू आणि गंगेमध्ये ते टाकून दिले की ते डेड बॉड्यावरती येऊच नाही.
बर.
आणि असे व्हिडिओ आम्ही खूप बघितले एकोणनव्वद साली.
जे पुढं आलं नाही.
नाही, ते व्हिडिओ बघितले ना आम्ही, पुढं आलं ना, पण त्याचा इफेक्ट काय झाला की ब्याण्णवच्या वेळी जिथं उत्तर प्रदेशमध्ये जे काही निवडणुका झाल्या त्याच्यामध्ये मुलायम सिंगांचं सरकार पडलं आणि तिथे आलं भारतीय जनता पार्टीचं सरकार, कल्याण सिंग मुख्यमंत्री झाले, तो सगळ्यांच्या दृष्टीनं प्लस पॉईंट निघाला.
हम्म. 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 कल्याण सिंगांचं. हम्म.
मग त्याच्यानंतर विश्व हिंदू परिषदेनं संतांसमोर, संतांच्या प्रतिनिधी मंडळासमोर जो प्रस्ताव मांडला त्या प्रस्तावामध्ये असा विषय निघाला की दुसरी जी कारसेवा आहे ती सहा डिसेंबरला करायची, हे फिक्स झालं, कन्फर्म झालं.
हम्म. बर. हम्म.
त्या दृष्टीनं दुसरी कारसेवा सुरू झाली, त्या दृष्टीने तो विषय सुरू झाला.
सुरू झाली दुसरी कारसेवा. आता कारसेवा प्रत्येक वेळी शब्द येतो की कारसेवा, पण नेमकी कारसेवा म्हणजे काय, काय असतंय?
आपल्या मराठीमध्ये एक सुंदर गाणं आहे, जेथे कर माझे जुळती. कर म्हणजे हात, हातानं करावयाची सेवा ती कारसेवा, हा असा तो विषय.
हम्म.
आणि कुठलंही काम करताना लोकसहभागातून हे काम झालं तर त्याला खूप मोठं वाव मिळतो, त्याला स्वरूपही व्यापक मिळतं.
व्यापक स्वरूप. हम्म.
म्हणून संघानं सांगितलं की हा हे आपण कार सेवा करायची. कार सेवा म्हणजे काय, जाऊन मन मशी मंदिर बांधायचं, मंदिर मशीद पाडायची किंवा एखादा ढाचा पाडायचा, असं काही नाही.
बर.
प्रतिकात्मक कार सेवा करायची आणि परत यायचं, असाच विषय ठरवला होता.
हम्म. हम्म.
ती कार सेवा.
अच्छा, एकोणीसशे नव्वदला जे काय झालं ते सगळ्यांनी बघितलं होतं. तुम्ही ब्याण्णवला गेला, ब्याण्णवच्या कारसेवेला गेला, मग आपल्याला सुद्धा तिथं जायचंय, कारसेवा करायची, हे त्या काळात म्हणजे तुमचं वय अवघं एक पंधरा सोळा सतरा वर्ष असेल, आपण ह्याच्या ह्या आंदोलनाशी जोडलं गेलं पाहिजे, काय भावना होती नेमकी त्यावेळी?
हो हो. <laughs> माझं वय वर्ष होतं सतरा, ब्याण्णव साली.
हम्म. हम्म.
जोडलं गेलं पाहिजे असा विषय पण नव्हता डोक्यात.
हम्म.
काय काय संघानं सांगितलेलं आहे कार सेवेला जायचंय. माझे मोठे भाऊ नव्वदला गेले होते, त्यामुळे ते तो तो ब्याण्णवला जाणारच होता, अतुल अग्निहोत्री.
हम्म.
मी घरी हट्ट धरला, मलाही जायचं, मला कोणीच सोडायला तयार नाही, कारण मी खूप एक उपद्व्यापी माणूस होतो त्यावेळेला, मुलगा होतो की कधीही सूचना न ऐकणारा, दिलेली नियम न पाळणारा, म्हणजे बघाबघीवरनं भांडणं मारामारा करणारा, असा मी खूप उपद्व्यापी होतो.
बर. हम्म. बर. हम्म. हम्म. हम्म.
बंडखोर म्हणा काही म्हणा.
हम्म.
म्हणून आई म्हणाली की हा जिथं जाईल तिथं भांडणं मारामारा करेल, त्यापेक्षा याला इथं नका पाठवू. सगळ्याचं तेच मत झालं.
हम्म.
पण मी कुठला ऐकतोय. आमच्या त्या वेळेला आमच्या नगराचे कार्यवाह विजय इट्टम होते, जे भवानीपेठेत राहायचे, ते घरी आले.
हम्म.
मग त्यांनी सांगितलं की येऊ द्यायला आमच्या बरोबर आहे, हे एवढे सगळेजण जाणार आहेत म्हटल्यानंतर मग घरच्यांनी मला सोडलं.
हम्म. बर. सोडलं म्हणजे घरच्यांची तयारी झाली सगळ्या, ठीक आहे, मात्र इथून तो दिवस आपण ज्याला म्हणतो सहा डिसेंबर एकोणीसशे ब्याण्णव, पुण्यातून निघणं, अयोध्येला पोहोचणं आणि पुढं ते बाबरी मशीद ज्याला विवादित ढाचा पण म्हणतो आपण, तो पाडणं, नेमकं काय वातावरण बनलं होतं त्या दिवशी त्यावेळी, आणि तिथं जाताना तुम्हाला कशा पद्धतीने प्रवास करावा लागला?
हा खूप नाही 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 मुळात काय झालं, सहा आम्ही एक डिसेंबरला निघालो, तीस नोव्हेंबरला माझा भाऊ निघाला आणि एक तारखेला आम्ही निघालो, एकोणतीसला भाऊ निघाला, मी एकला निघालो.
हम्म. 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 हम्म.
अहो खूप छान वातावरण होतं, अख्खी ट्रेन कारसेवकांनी भरलेली होती आणि असं गरीब श्रीमंत हा भेदभावच नव्हता.
बर.
साधे कपडे, आता आम्हाला माहिती होतं की तिकडे थंडी पडणार आहे, मग स्वेटर वगैरे, दोन दिवसाला पुरेल एवढं जेवण बरोबर नेलेलं होतं.
हम्म. बर.
बाकीचं सगळं भगवान भरोसे. साधारणतः तीन तारखेला आम्ही अयोध्येत पोहोचलो. अयोध्येत पोहोचल्यानंतर थोडी एक चेतना जागृत झाली, अरे भाऊ अयोध्येला आलोय. मागच्या वेळच्या कारसेवकांना अयोध्या सोडा, साधं फैजाबादला आलं, जिल्ह्याचा भाग ना हो, तिथं आलं येता आलं नव्हतं, आता आपल्याला अयोध्येला येता आले.
पोहोचता आलं नाही. बरोबर. हम्म.
मग त्याचा एक अभिमान वाटायचा. पण जाता येता तोंडात पद्य एकच, हर घर में एकही नाम जय श्रीराम जय श्रीराम किंवा रामाबद्दलची जी काही पद्य असतील ती पद्य म्हणायचो.
हम्म. हम्म.
मग तिथं पहिल्यांदा गेल्या गेल्या दर्शन घेतलं.
हम्म.
दर्शन घेतल्यावर सगळीकडे तोच विषय.
दर्शन कुठे घेतलं? तिथं तर हेच होतं ना.
रामलाला केंटमध्ये होता, साध केंटमध्ये नाही हो, मी सहा डिसेंबर तीन डिसेंबरला म्हणतोय.
हा बर. हम्म. हम्म.
छोटीशी जागा त्यांनी त्या ढाच्यामध्ये रामलालाच्या मूर्तीकरता दिलेली होती.
हम्म. बर.
तिथे रामलालाची मूर्ती, रामाची मूर्ती नाही, रामलाला छोट्या, हा तिथं ती होती.
हम्म. रामलल्ला छोटा राम.
त्याचं दर्शन घेतलं.
हम्म.
मग दर्शन घेतल्यानंतर दर्शन घेण्या अगोदर जरा शरयू नदीमध्ये गेलो.
हम्म.
काय वातावरण अहो सुंदर. बरं काय त्या उत्तर प्रदेशमध्ये पूल हे खूप उंच बांधतात, कारण तिथे पूर खूप येतात ना मोठमोठाले, त्यामुळे ते उंच असे पूल, त्याच्या खालनं वाहणारी ती नदी शरयू नदी.
बरोबर. हम्म. हम्म. हम्म.
तर आंघोळ करताना डोक्यामध्ये विचार काय, याच शरयू नदीमध्ये प्रभू श्री रामचंद्रांनी आणि त्यांचे भाऊ लक्ष्मण यांनी देह त्यागला, त्याच शरयू नदीमध्ये आपण आंघोळ करतोय. हे एक वेगळंच काहीतरी यायला लागलं मनामध्ये.
आणि त्याच शरवीमध्ये नव्वदला बॅ karsevak पण टाकले गेले.
कारफळ पण टाकले नाही, ते नाही आलं लक्षात एवढं, पण इथे रामानं देह त्यागलाय आणि आपण इथं आंघोळ करतोय, एक खूप छान ऍटमॉस्फिअर झालं.
तो पण हा ती भावना. हम्म.
आणि मनात तोच राग, पाडायचं, काहीतरी करायचं, पण तिथे आपण पाडायचं हे असं काही प्लॅनिंग वगैरे केलं नाही.
ठरवलं होतं का?
नाही काय नाही हो, नाही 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 असं काही नाही हो.
प्री प्लॅनिंग होतं का ते की आपल्याला ही बाबरी पाडायची?
आम्हाला साधी हात्यारं पण बरोबर आणायची नाही, बंदी केली होती तर काय नाही आणायचं, नुसतं यायचं.
हम्म. हम्म.
असेच आम्ही गेलेलो आहोत. म्हटलं असतं तर आम्ही सगळं नेलं असतं, पण आम्हाला काही न्यायचं नाही.
हम्म. म्हटलं असतं तर सगळं नेलं असतं, पण मग सहा डिसेंबर एकोणीसशे ब्याण्णव भाषणं चालू होती सगळ्यांची, सर्व नेते होते आणि एकदम तो मॉब उसळला.
हो हम्म हो हो हो.
काय घडलं त्यावेळेस नेमकं?
<laughs>
कशामुळे तो मॉब उसळला आणि थेट बाबरी पाडली गेली?
आता कसं आहे सांगतो मला, सहा तारखेला काय घडलं नक्की सांगतो. आमचं नेहमी तीन तारखेला पोहोचल्यानंतर आमचा दिनक्रम काय असायचा की सकाळी उठायचं, पटकन न्याहारी करायची, न्याहारी करून शरयू नदीमध्ये जायचं, आंघोळ करायची आणि मग परत तिथं तंबू, प्रत्येक प्रांताला तंबू दिले होते, महाराष्ट्र, कर्नाटक, पंजाब अशी.
हम्म.
त्या तंबूमध्ये तिथनं येणारी लोक राहत होती.
हम्म.
मग बौद्धिक व्हायची.
हम्म.
पाच तारखेला संध्याकाळी सांगितलं गेलं की आपल्याला उद्या सकाळी कारसेवा करायची.
हम्म.
काय करायचं कारसेवा करायची म्हणजे काय, तर काय नाही, प्रतिकात्मक कारसेवा करायची, हार फुलं व्हायची. कारण सगळ्यांना माहिती होतं की एकोणनव्वद साली गोळ्या झाल्या होत्या, काय डोक्यात काय वेगळा विचार आला नव्हता आणि जे संघानं सांगितलं तेच करायचं आणि सगळ्यांच्या डोक्यात तेच होतं.
झालेला होता. हम्म.
नेहमीप्रमाणे सकाळी म्हणजे सहा वाजता लवकर उठलो आणि राहुटीपासून सभास्थान एक किलोमीटरवर, कसं बस एक दीड किलोमीटरवर, त्याच्याबरोबर समोर ढाचा होता.
हम्म. दाचा होता.
तिथं गेलो, मग सगळ्यांची भाषणं व्हायला लागली. अडवाणींचं भाषण झालं,
हम्म.
प्रमोद महाजनांचं भाषण झालं आणि बरोबर बारा सव्वा बाराच्या दरम्यान साध्वी ऋतंभरा देवींचं भाषण सुरू झालं.
हम्म.
तिथं लोक सटकले जरा.
काय बोललं नेमकं
त्या खूप फार फार हो मला सगळं आठवतंय, पण मी इथं कसं आहे याच्यात काय सांगायचं काय नाही हे मला ठरवलं पाहिजे.
आठवतंय काय नेमकं बोललं? हा.
की त्यांनी सांगितलं की तुमच्यातलं हिंदुत्व तुम्ही मारून टाकलंय, तुम्ही त्या प्रभू रामचंद्रांसारखं वागायचा प्रयत्न करता, ते बरंच काही काही बोलल्या त्या, ज्या आम्हाला पटलं आणि आमच्यातलं डोकं सटकलं आमचं, काहीतरी करूया पण हे पाडायचं.
हम्म.
त्यावेळेला सुचायला लागलं काहीतरी करूया.
हम्म.
आणि या सुचण्याच्या नादात साधारणतः साडेबारा एकला
हम्म.
आंध्र प्रदेशचे काही karsevak तिकडनं घुमटावर चढले, तिकडनं कारसेवेला सुरुवात झाली.
बर.
ज्यावेळेला ते चढले तर सगळ्यांनी जय जयकार केला, उभं राहून जय जयकार केला. संघ सभास्थानी जे होते मंचावर ते सगळे सांगत होते की खाली उतरा, खाली उतरा,
हम्म.
पण karsevak त्यावेळेला ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हते.
हम्म.
डोक्यात एकच होतं की आता इथे आलेलो आहोत, आता हे उद्ध्वस्त करायचं. त्यावेळेला मग ते जे झालं ती एकोणनव्वदला मुलायम सिंगानं जी क्रिया केली त्याला दिली गेलेली ती एक प्रतिक्रिया होती.
हम्म.
त्यामुळं तो विषय सुरू झाला.
हम्म.
मग त्यात मी पण गेलो, मीही तोडायचा प्रयत्न केला. माझ्या वेळेत तर फार सुंदर विषय झाला.
हम्म.
कडेचे दोन ढाचे छोटे होते, ते पटकन तुटले. मेन जो मधला घुमट होता तो दणकट होता, तर त्याला तोडण्याकरता मी वरती दोरखंड टाकले.
हम्म.
पण कपारी बिपारी गावात जाऊन आणाव्या लागल्या कशा बशा, कारण कोणाकडे काहीच नव्हतं.
हम्म.
मग त्या गावात जाऊन पंधरा मिनिटात माणूस परत यायचं, मिळेल त्यांना तोडायचं.
बर.
तोडायचं हे महत्वाचं, तुम्ही किती तोडताय हे महत्वाचं नाही.
हम्म.
अभिमान वाटत होता की आम्ही त्या बाबरानं बांधलेला ढाचा तोडतोय. मी ढाचा म्हणेन, मशीद नाही. मशीद ही पवित्र असते, तिथं नमाज अदा केली जाते, पण तिथं पन्नास वर्षामध्ये काहीच अदा केलेलं नाही. ती मशीद नव्हतीच.
मशीद नव्हती ती.
काही कोणी तिथं कधी मुल्ला नव्हता, कधी काही कोणी नमाज अदाही केली नाही.
हम्म.
तिथले स्थानिक मुस्लिमही सांगत होते हे राजकारण केलं जातं, इथं मशीद नव्हतीच.
बर.
आता ते राजकारण आपण त्याला बोलू शकत नाही.
हम्म.
मग दोरखंडावर मी चढलो, साधारणतः वीस पंचवीस फुटावरती गेलो आणि ते वरच्यानं दोरच सोडून दिला.
हम्म. बर.
दानदिशी खाली आदळलो.
बापरे.
अरे चांगलं जोरात लागलं होतं. <laughs> पण कसं आहे ते वय सतरा, त्यामुळं फार फार ते पाच दहा सेकंद कळवळलो, पुन्हा उठलो.
बर. हा. हम्म.
मग त्याला दोर मी पकडायला सांगितलं, मग वरती परत चढलो, मग तोडलं, मग खाली आलो.
हम्म. हम्म.
हे सगळं करून बरोबर चार वाजून सत्तेचाळीस मिनिटांनी शेवटचा ढाचा पडला.
हम्म. बर.
आनंद वाटला त्यावेळेला की आपण काहीतरी केले माझ्या पिढीनं.
ढाचा तोडला. अभिमान आहे, ते म्हणतात ना फक्र आहे, आम्हालाही फक्र आहे की आम्ही तो ढाचा तोडला आणि मग तिकडनं पुन्हा रावटीमध्ये आलो.
हम्म.
असा तो विषय झाला.
ढाचा तुम्ही तोडला, एक भावना होती रामलल्लांना पुन्हा जिथं मूळ स्थान आहे तिथं आणायचं.
हम्म. नाही नाही नाही, तसं नाहीये.
हम्म.
ते आणायचं हे जरी असलं ना तर मंदिर हो तेव्हा हो, गुलामगिरीचं प्रतीक पहिल्यांदा तोडा हेच होतं.
कसं काय?
कारण हे बाबराच्या सेनापतीनं बांधलेला ढाचा होता ना, मीर बाकीनं पंधराशे तीस साली काहीतरी हा बांधलेला विषय होता, तो तोडायचा.
हम्म. हम्म. हम्म.
लहान जरी असलो मी त्यावेळेला तरी मला एवढं कळत होतं की आपल्याकडं न्यायालयीन प्रक्रियेला ही एक लेंदी प्रोसेस आहे, याला बराच वेळ लागतो.
हम्म.
त्यामुळे ते होईल तेव्हा होईल, संघ बघेल, आपण तोडूया, बाकीचं नंतर बघू.
तुम्ही काय संघ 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 म्हणता, फक्त काय तिथं संघ आणि भाजपचीच लोक होती का?
नाही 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 नाही, तिथं सगळी होती.
मग
शिवसेनेची मोठी नेते नव्हती, पण मी जिथं राहतो गणेशपेठेत त्या भागातनं म्हणा, इथं मुंबईमधनं म्हणा, शिवसेनेची बरीच लोक आली होती. शिरोमणी अकाली दलाची माणसं, शीख लोक होती, सगळी लोक आलेली होती.
<coughs> तुम्ही म्हणला की स्वतः तुम्ही ढाच्यावर चढला आणि ते पाडलं, पण एकोणीसशे नव्वदला जे झालं होतं ते सगळ्यांच्या लक्षात होतं.
हो हो
फैजाबादमध्ये मिलिटरीच्या फोर्स होत्या, एकशे सहा सात तुकड्या तिथं होत्या, अकरा हजाराच्या आसपास सैनिक होते, ते पाच मिनिटावर येऊ शकत होते.
हो हो.
असं वाटलं नाही की आपला जीव जाऊ शकतो वगैरे काय?
नाही नाही, त्यावेळेला काहीच नाही वाटलं मला, अजिबात नाही.
हम्म.
त्यावेळेला डोक्यात फक्त राम होता,
बर.
हे तोडायचं, बाकी होईल ते होईल.
हम्म.
आणि जो जो karsevak तिथे होता तो तो तिथे जाऊन तोडण्याचा प्रयत्न करत होता. बाकीच्यांना नसेल जमलं, कारण एवढं पब्लिक तिथे जाणं शक्य नव्हतं.
हम्म.
त्यामुळे आणि दुसरी गोष्ट, एवढ्या सगळ्या कारसेवकांवर गोळी झाडायची नाही किंवा कुठल्याच कारसेवकाला मारायचं नाही असे स्पष्ट आदेश दिले गेलेले होते.
हम्म.
आणि या सगळ्याचं श्रेय मी देईन ते फक्त त्यावेळेच्या कल्याण सिंगांनाच देईन.
नव्वदला गोळ्या घातल्या गेल्या कारसेवकांना आणि त्यांचं जे म्हणजे ते गेले त्यामध्ये सोळा सतरा जण कोठारी बंधू.
बरोबर.
पण आपल्याला सुद्धा असं काहीतरी घडू शकतं की त्यातच काय की ज्यावेळेस ही विवादित ढाचा पाडला गेला त्यावेळेस येत असताना काही कारसेवकावर हल्ले झाले. तुमच्या बरोबर असं काय घडलं का?
<laughs> सहा तारखेला कारसेवा घडली आणि आम्हाला सांगितलं गेलं की तुम्ही ज्या कामाकरता आला होता ते काम तर झालेलं आहे, मोठंही काम पुढचंही काम तुम्ही केलेलं आहे, आता जसे आलेला आहात सुदृढ अवस्थेत तसेच घरी परत जा, कारण आता देशात काय होऊ शकेल याची शाश्वती नाही.
हम्म. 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 बर. शाश्वती नव्हती.
पण सहा तारखेला आम्हाला कुठली ट्रेनच नव्हती, आम्ही थांबलो तिथे रावटीमध्ये.
बर. हम्म.
सात तारखेला आम्हाला सकाळी लखनौ एक्सप्रेस मिळाली, मग आम्ही तिकडनं लखनौला आलो.
हम्म. हम्म.
साधारणतः सात तारखेला संध्याकाळी आम्ही लखनौला आलो.
हम्म.
लखनौला आलो, स्टेशनवरच थांबलो. दुसऱ्या दिवशी सकाळी आम्हाला पुष्पक एक्सप्रेस मिळाली.
हम्म.
त्या पुष्पक एक्सप्रेसमध्ये बसलो आणि आम्ही निघालो पुण्याला.
आठ तारखेची गोष्ट करतोय मी. नेहमीप्रमाणे आमच्यावर युपी सोडेपर्यंत आमच्यावर आमच्यावर तीन ते चार वेळा हल्ले झाले.
बर.
हल्ले म्हणजे काय व्हायचे, दगड जोर जोरात जोर जोरात यायची आमच्या बोगीवर, ट्रेनवरच म्हणा.
हम्म. हम्म.
मग आम्ही एमपी मध्ये एंट्री केली.
हम्म.
एमपी मध्ये म्हणजे मध्य प्रदेशमध्ये गेल्यानंतर एक स्टेशन आहे हबीबगंज म्हणून, त्या स्टेशनवर गाडी थांबली.
बर. हम्म.
हबीबगंज नाव ऐकून तुमच्या लक्षात आलं असेल की आजूबाजूचा परिसर कसा असेल.
हम्म.
तिथं गाडी थांबली, आम्हाला वाटलं ठीक आहे. पाच मिनिटं इतकी दगड आमच्या गाडीवर पडत होती. अरे बापरे, म्हटलं काय झालं काय कळना. पण आम्ही काय केलं होतं त्यावेळेला की आमच्यावर खूप अटॅक होत होता म्हणून आम्ही काय केलं की रुळाला खाली जी दगड असतात ते आम्ही काही बोगीमध्ये आमच्या डब्यात आणून ठेवले की आम्ही पण मारायची.
हम्म.
आम्ही मारतही होतो, नाही असं नाही.
हम्म.
पण आठ तारखेला सकाळी सव्वा आठ वाजताची गोष्ट आहे ही.
हम्म.
माझे त्यावेळेचे आमच्या नगरातले एक कार्यकर्ते होते राजेंद्र मोरे, नानापेठेत राहायचे ते.
हम्म.
रेल्वेमध्ये बघा समोरासमोर बसायला दोनच जागा असतात आर एस सी मध्ये.
बरोबर. हम्म. हम्म.
तिथे आम्ही बसलो तो शंकरपाळ्या खात होतो. सव्वा आठ वाजता आमच्या गाडीवर जो अटॅक झाला तो कर्णकर्कश झाला, थोडा दचकलो मी.
हम्म. बर.
माहित नाही मला काय झालं, मी सुटलो, ते खाणं टाकलं आणि पळत सुटलो मारायला. असा बाहेर आलो, माझ्यावर तीन चार जण आले, बाहेर आलो, दार उघडलं, दगडं घेतली, मी पण मारायला लागलो. मारता मारता मी एक किलोमीटर पुढं पोचलो. एक किलोमीटर पुढं पोचल्यानंतर मागचे मागं जे होते ते त्यांचं काम झालं, ते पटकन गेले. मला लक्षातच नाही आलं की मी पुढं गेलोय.
हम्म.
इतक्या लांब गेल्यानंतर मला त्या बायकाने धरलं.
हम्म.
इराणी बायका असतील का माहित नाही, अशा उंचच्या उंच धष्टपुष्ट बायका, पंधरा वीस बायका होत्या, त्यांनी मला खूप मारलं, खूप खूप खूप, म्हणजे तुडव तुडव तुडवलं, माझा अगदी चेहऱ्याचा फार नासधूस केली.
बर. बर. हम्म.
पण या अवस्थेमध्ये मी कसा बसा थांबलो तर तिकडनं दोन युवक मुस्लिम माझ्याकडे येत होते, दोन नंग्या तलवारी घेऊन.
हम्म. बर.
ते माझ्याकडे यायला निघाले, मी बेशुद्धच पडलो.
बर.
मला काहीच कळना काय झाले. पण मला काही वेळानंतर शुद्ध आली.
हम्म.
शुद्ध आल्यानंतर बघितलं की जे मला मारायला आले त्यांची डेड बॉडी खाली पडलेली आहे, हातात तलवारी तशाच. या अशा अवस्थेमध्ये मी उठलो, त्याच तलवारी घेऊन पळत सुटलो की आता जायला पाहिजे.
हम्म.
मी त्यांच्या हातात तलवारी घेतल्या बघून त्यांनी त्यांच्या माणसांनी मला बघितलं, त्यांचा समज काय झाला, मी मारलं.
तुम्ही ते केलं. हम्म.
ते सगळे माझ्या अंगावर धावत आले.
हम्म.
मी ते तलवारी टाकल्या आणि माझ्या बोगीकडे, एक तर आमची सगळ्यात शेवटची बोगी, पळत सुटलो.
हम्म.
तिथं येतोय का काय, दार कोण उघडतोय, दार बंद, दगड मारत होते.
बर.
मी दरवाजाकडे असं तोंड करून उभं राहिलो दरवाजाकडे.
हम्म.
काय करू, मागणं दगड डोक्यात पाठी सगळीकडे बसत होती. तेवढ्यात त्याने एक जण आला आणि त्यानं माझ्या या पृष्ठभागावर असा वार केला सर्र करून.
हम्म. बापरे. हम्म.
तो वार झाल्यानंतर असा उलटा झालो, माझं माझा चेहरा त्या माणसाकडे असा झाला आणि दरवाजाकडे पाठ आली.
हम्म. हम्म.
पाठ आली म्हणल्यानंतर त्यानं तीच तलवार घेतली आणि माझ्या कपाळावर वार केला. तो इतका जोरात जाणार होता, मी बघतो थोडा मागा झालो, असा सर्रकन चाटून गेला.
बापरे.
दुसऱ्यानं पाईप घेतला आणि तो माझ्या डोक्यात घातला.
हम्म.
हे जे दिसतंय हे हे सगळं त्याचं प्रतीक आहे.
हम्म. बर.
ते घातल्यानंतर मला म्हणलं आता आपण संपलो, आपलं काही खरं नाही. मी मागं पडायला आणि दरवाजा उघडायला जायला एकच गाठ पडली, रामाची कृपा.
हम्म.
परत सांगतो, ही रामाची कृपा.
हम्म.
मी आत पडलो. आत पडल्यानंतर मला पटकन ओढून घेतलं, दार लावून घेतलं. मग मला तिकडनं इटारसीला नेलं. इटारसीला जनसेवा हॉस्पिटल आहे, तिथं मला ॲडमिट केलं. माझ्या डोक्याला इथे मग भरपूर टाके पडले.
हम्म.
आणि मग त्यावेळेला माझ्याबरोबर थांबायला आमच्या भवानी पेठेतले सुरेश मद्देल होते, सुरेश सालुगोलू होते, राजू गड्डम आणि नरेश पासकंटी हे चौघ जण माझ्याबरोबर थांबले होते.
हम्म. हम्म.
आठ तारखेला मला ॲडमिट केलं आणि साधारणतः दहा तारखेला मी तिकडनं मला सांगितलं की तुम्ही परत जा.
हम्म.
तिकडनं आमदार आला तो भाजपचा, त्यानं माझी विचारपूस केली आणि मग तिकडनं मी निघालो.
बर.
तिकडनं येताना गोवा निजामुद्दीन एक्सप्रेसने आम्हाला पुण्याला आलो.
हम्म.
पुण्याला आल्यानंतर स्टेशनवर मला कमिशनर आले, सगळ्यांना अडवायला अडवलं, चेकिंग झालं, कुठं लागलं काय झालं. मला सगळ्या सांगितलं होतं की जे झालंय ते सगळं सांगत न बसता एवढंच सांग की जे खरं झालंय ते सांग.
बर.
हा हल्ला झाला होता तुझ्यावर, ओके तेच सांग. म्हणलं ओके.
हम्म.
अतुल घरी नऊ तारखेला पोचला, त्याला तर काहीच माहित नव्हतं की असं झालंय.
हम्म. हम्म. हम्म.
साधारणतः नऊ तारखेला सकाळी माझा मामा अरविंद पिंगळे हे घरी आले.
हम्म.
सकाळ वर्तमानपत्रामध्ये त्यावेळेला एक बातमी आली होती की पुष्पक एक्सप्रेसवर हल्ला हल्ला झाला आणि त्याच्यामध्ये पुण्याचा आमोद अग्निहोत्री हा खूप गंभीररित्या जखमी झाला,
हम्म. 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 हम्म.
असा तो हल्ला झाला होता की बाकीचे सगळे karsevak परतले होते, आमोद नव्हता आला कारण तो ऍडमिट होता आणि हे दोघं त्यांच्यावर थांबलेले, म्हणजे आमोद पण आला.
पोहोचले होते. हम्म.
अतुलला सांगितलं त्यांनी तू खाली ये जरा. अतुल एकटा झाला. लगेच दुसऱ्या सेकंदाला आई बाबा आले. आई बाबा मागं आले आणि मला बघितलं. या सगळ्या गडबडी दरम्यान मला इतकं मार मार मारलं, माझ्यावर वार झाले, भूल न देता मला टाके घातले गेले, माझ्या डोळ्यातनं कधी पाणी नाही आलं.
हम्म. हम्म.
पण ज्या वेळेला आईला बघितलं, बोक्सा बोक्षी रडत होतो मी.
हम्म.
काय मलाच कळलं नाही मी का रडतोय, कारण सगळं व्यवस्थित झालं होतं, पट्ट्या बिट्ट्या लावलेल्या होत्या, जखम एवढी दुखत पण नव्हती.
हम्म.
पण आईला बघितल्यानंतर म्हणतात ना ते आई, आपण आई पुढं सगळं शून्य समजतो.
बरोबर.
इतका इतका रडलो मी. मग ते आईलाही घाईवरून आलं. मग तिकडनं आम्ही निघालो, वरती घरी पोचलो.
आता विषय असा आहे की karsevak काय फक्त पुरुषच होते का? कारण की महिलांचं ह्याच्यातलं योगदान कुठे कधीच पुढे आलं नाही, कधीच सांगितलं गेलं नाही.
ही एक शोकांतिका आहे. पण महिला पण भरपूर होत्या, खूप खूप होत्या.
बर.
म्हणजे आत्ता जर तुम्ही म्हणायला जाल तर मी तुम्हाला सांगू शकतो, पुण्यामधनं तर बऱ्याच महिला होत्या. इथे त्यावेळच्या पुण्यामध्ये विद्यार्थी परिषदेचं काम करणाऱ्या अस्मिता केळकर होत्या, त्या आल्या होत्या. इवन देवेंद्र फडणवीस जे आता उपमुख्यमंत्री आहेत, त्यांची जी बहीण आहे प्राजक्ता फडणवीस, ती, त्यांचा भाऊ प्रसेनजित फडणवीस, हे दोघंही कारसेवेला आले होते.
हम्म. हम्म.
असे बरेच जण आहेत की ज्यांच्या घरातल्या स्त्रिया या आल्या होत्या.
हम्म.
नाही असं नाहीये. मी गणेश पेठेत राहतो, पण सोमवार पेठेमध्ये आमच्या कुमुदताई कुलकर्णी, शशी परदेशी होते, त्यांच्या मिसेस सविता परदेशी, या सगळ्या जणी आले होते. नाही असं नाही. आणि खूप मोठं योगदान होतं. मुळात म्हणजे या ह्याला कार्यक्रमाला त्यावेळेला राजमाता विजयराजे शिंदेंनी पण नेतृत्व केलेलं आहे, त्याही आल्या होत्या.
बर. हम्म.
त्या तर सभेच्या मंचस्थानावर बसल्या होत्या, मंचावर होत्या त्या.
पण ते
म्हणजे सात लाख जर karsevak असतील ना, एक लाख किंवा पन्नास हजार ते एक लाख पर्यंत तरी महिला आल्या म्हणायला हरकत नाही.
बर बर. हम्म.
म्हणून सांगतो की karsevak फक्त महाराष्ट्रातच नाही नव्हते आले, महाराष्ट्रातनं सगळ्यात जास्त आले होते असं म्हणा.
हम्म.
पण बाकी सगळ्या प्रांतांमधून आले होते. पश्चिम बंगाल, मणिपूर साईडमधनं पण karsevak आले होते, आसाम मणिपूरमधनं, नाही असं नाहीये, तिकडनं आले होते.
हम्म.
जम्मू काश्मीरमधनं एकोणनव्वद नव्वदला एवढा नरसंहार झाल्यावर सुद्धा जम्मूमधनं स्त्रिया अयोध्येमध्ये आल्या होत्या.
जम्मूमधून पण?
हो, सगळीकडनं आल्या होत्या.
बर. ठीक आहे, सगळं झालं. आज बत्तीस वर्ष होत आहेत त्या घटनेला, <laughs> म्हणजे डिसेंबर गेला, आता जानेवारीमध्ये आपण आहे. आज बावीस जानेवारीला जे काही स्वप्न तुम्ही म्हणता की बघितलं गेलं ते पूर्ण येत आहे. पण ह्याच्या माध्यमातून एक असं होतंय की भाजप ही ह्याच्या माध्यमातून आपली राजकीय पोळी भाजते
नाही नाही नाही, राजकीय पोळी भाजतो हे विरोधकांचं काम असेल, पण तसं नाहीये. भारतीय जनता पक्षानं या रामजन्मभूमीच्या आंदोलनाच्या काळामध्ये शंभर टक्के योगदान दिलेलं आहे. आणि माझं स्वतःचं असं मत आहे, शिवसेनेनंही दिलंय तत्कालीन तत्कालीन म्हणजे नाही असं नाहीये, सगळ्यांनी, शिरोमणी अकाली दल आहे त्यांनी पण योगदान दिलेलं आहे, बऱ्याच जणांनी दिलेलं आहे.
तत्कालीन हम्म.
ज्यांनी ज्यांनी हे योगदान दिलेलं आहे त्यांना सगळ्यांना याचं श्रेय जायला पाहिजे.
शेवटी राम लल्ला आता विराजमान होणार आहेत. एकोणीसशे ब्याण्णव साली तुम्ही तिथं जाऊन कारसेवा केली, काय भावना आहे आज?
मला सगळ्यात पहिल्यांदा सांगावं असं वाटेल की माझ्यापेक्षा सगळ्यात जास्त आनंद ना अशोकजी सिंघल, बाळासाहेब देवरस, आणि सगळ्यात जास्त आनंद कुणाला होत असेल ना तर ते दोन व्यक्ती आहेत. एक म्हणजे तत्कालीन म्हणा किंवा आत्ताचे म्हणा, शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे हे आणि ज्यांनी घरोघरी गीत रामायण पोचवलं ते माननीय सुधीर फडके, आज त्यांच्या गीत रामायणामुळे घरोघरी जिथं राम नव्हता तसं तर फार एखाद दुसरं घर असेल, पण बाहेरच्या राज्यातही त्यांनी गीत रामायण पोचवलं. त्यामुळे त्या सगळ्यांना आता इतकं आनंद होत असेल वरती बसून, आणि सगळ्यात जास्त आनंद आपले माननीय अटलजी यांना होत असेल की एक विषय सुरू झालेला आज तो पूर्णत्वास येतोय. पाचशे वर्षांचा रामाला द्वापर युगात फक्त चौदा वर्षांचा वनवास झाला होता, पण रामाला त्याच्यानंतर पाचशे वर्षांचा वनवास सहन करावा लागतो परत घरी येण्याकरता. सोपं नाहीये. त्यामुळे तो येतोय, खूप आनंद होतोय. जाताना तेच ते सुधीर फडकेंचं ते जे गीत आहे ना, ते खूप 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 असं ऐकावं असं वाटतं की ते स्वये श्री राम प्रभू ऐकती कुशल व रामायण गाती. स्वतःच्या वडिलांना मुलं ती गीत रामायण सांगतात, त्यावेळेला त्या बापाला काय वाटत असेल. सेम कंडिशन आता आमची, की आमच्या डोळ्यासमोर ते मंदिर बांधलं जात असेल तर आमच्या वर्गातल्या स्वर्गातल्या देवतांना, ज्यांना आम्ही देव मानतो, अटलजी म्हणा, सुधीर फडके म्हणा, सुषमा स्वराज ज्या नुकत्याच गेला, यांनी सगळ्यांनी कष्ट घेतलेले आहेत, यांना काय वाटत असेल. त्यामुळे खूप चांगलं वाटतं.
तर मित्रांनो, या व्हिडिओमधून तुम्हाला कळालंच असेल की राम मंदिर निर्माण झालेलं आज जरी दिसत असलं तर त्याच्या मागे असलेला संघर्ष, कारसेवकांनी तिथे केलेली सेवा आणि पुढे घडलेला इतिहास, महाभारत, रामायण हे सर्व तुमच्या पुढे आलेलं आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा आणि आपला द इरसाल हा चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर इथंच थांबूयात. धन्यवाद.